अमरावती जिल्हा परिषद अधिकारी आणि कर्मचारी क्रीडा महोत्सवाला गुरुवारी श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या पटांगणात सुरुवात झाली. या क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते करण्यात आलं. या महोत्सवात 3000 अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले आहेत. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अमरावती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पांडा हे होते. यावेळी 14 पंचायत समित्यांमधील सहभागी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पथसंचलन केलं. या 3 दिवसीय जिल्हा परिषद अधिकारी आणि कर्मचारी क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवात 14 तालुका संघ, 1 मुख्यालय आणि 1 अधिकारी वर्ग असे 16 संघ सहभागी झाले आहेत. यात 57 प्रकारच्या खेळांचा समावेश करण्यात आला असून सांस्कृतिक कार्यक्रमात 9 प्रकारचे कार्यक्रम सादर करण्यात येत आहेत.
पंचायत समिती चांदूर रेल्वे यांनी आताच आपली झाकी इथं सादर केली.
आणि थोर लोक होऊन गेले, त्यांनी या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी आपण सादरीकरण करत आहोत. अमरावती जिल्हा हा आहे अंबादेवीचा गोंधळ.
समिती धारणेचा आपला एक विषय घेऊन हळूहळू चालणं हा भारताच्या पहिल्या महिला देण्यात येणारा क्रांतिकारी सन्माननीय श्री चंद्रशेखरजी.